उद्धव ठाकरेंनी भाजपआधीच मारली बाजी, लोकसभेसाठी दोन उमेदवारांची घोषणा. लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे. भाजपने देशभरातल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, पण यात महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचा समावेश नाही. महाविकास आघाडीकडूनही जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला गेलेला नाही. त्यातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दोन उमेदवार जाहीर केलेत. अनंत गीते यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोरच स्वतःची उमेदवारी रायगडमधून जाहीर केली, तर उद्धव ठाकरेंनी उरणच्या सभेत मावळ लोकसभा उमेदवाराचं नाव जाहीर करून टाकलंय. संजोग वाघेरे यांचा लोकसभा निवडणुकीत विजय होणार आणि त्यांच्या विजयी मिरवणुकीत मी नक्की येणार हे मी जाहीर करतो, असं उद्धव ठाकरे म्हणाले. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर राहिलेले संजोग वाघेरे हे एकेकाळचे अजित पवारांचे कट्टर समर्थक होते. त्यांनी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष म्हणून काम पाहिले. वाघेरे यांनी मावळ लोकसभा निवडणुकीसाठी दोन वेळा तयारी केली होती, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. आता मात्र संजोग वाघेरे मावळमधून मैदानात उतरणार आहेत. दुसरीकडे अनंत गीते यांचा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रायगडमधून राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर अनंत गीते यांना मंत्रिमंडळात अवजड उद्योग खातं मिळालं होतं. तसंच अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळातही गीते ऊर्जा मंत्री होते.